काळ बदलतोय, अधिक वेगवान होतोय. माहिती व तंत्रज्ञानाची नवनवी संसाधनं येत आहेत, ज्यामुळे प्रत्येक गोष्ट अधिक जलद, सोपी आणि प्रभावी बनली. आपली वाटचाल अशा भविष्याकडे होते ज्याची कल्पना करणंही कठीण आहे. काळाची ही गरज ओळखली कावेरी खुस्पे ताईंनी. कुर्ल्यातील आपल्या छोट्याशा वस्तीमध्ये त्यांनी स्वतःचं सायबर कॅफे उघडलं, यश राज एंटरप्राइजेस. वस्तीतल्या कॉलेजच्या तरुण तरुणींसाठी असो किंवा स्वतःचं आधार अपडेट करायला आलेल्या आजी आजोबांसाठी, सगळ्यांनाच त्याचा कायम उपयोग झालेला आहे. त्या स्वतः काही टेक्नोसॅव्ही नव्हत्या, तरी प्रभागातल्या लोकांची गरज त्यांनी अचूक ओळखली व बँकेचा आधार घेतला आणि खऱ्या अर्थानं तिथे ई सुविधा केंद्र उभं राहिलं.
नमस्ते, मी कावेरी किशोर खुस्पे, कुर्ला काजूपाडा येथे राहते. माझ्या बचत गटाचं नाव श्री गणेशा mahila bachat gat आणि माझ्या व्यवसायाचं नाव यशराज एंटरप्राइजेस. मला sbi बँकेने इतका सपोर्ट केला की जेणेकरून मला कर्ज घेताना की मला ते त्यांचे प्रोसेस इतके सोपे वाटले की मला म्हणजे कोणत्याही गोष्टीमध्ये अडचण आली नाही. माझ्या इथे आधार कार्ड बनतं, पॅन कार्ड बनतं, आयुष्यमान भारत कार्ड बनवते, ई ई कार्ड पण बनवते. पुन्हा तात्काळ आपले तिकिटी निघतात इथून, मनी ट्रान्सफर होतं. आपल्या इथे झेरॉक्स निघतात, कलर प्रिंट निघतात, फोटो पण निघतात आपल्या इथे. BMC कडून जे फॉर्म निघाले होते ना लेडीज लोकांसाठी, आपल्या महिला बचत गटासाठी, तर त्यावेळेला मी माझ्या महिलांचे फॉर्म तर इथल्या आपल्या म्हणजे पब्लिक होतं त्यांचे फॉर्म मी माझ्या सायबर कॅफेमधूनच इथूनच भरले. ही सेवा केंद्र खोलणे हे माझं एक स्वप्नच होतं आणि त्याच्यामध्ये मला sbi बँकेने इतका सपोर्ट केला की जेणेकरून ते माझं स्वप्न त्यांनी पूर्ण केलं. आणि ह्यामधून BMCने जो हातभार लावला तो तर माझ्यासाठी पुष्कळच होता. तर ह्या दोघांचे शतश शतश आभार.
कावेरी खुस्पे ताईंनी बृहन्मुंबई महानगरपालिका आणि state bank of india यांनी दिलेल्या संधीचं सोनं केलं, यशराज एंटरप्राइजेस उभं केलं आणि खऱ्या अर्थाने डिजिटल युगाची पाळंमुळं त्यांनी आपल्या वस्तीत रोवली.